भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातून एक धक्कादायक आणि अत्यंत गंभीर प्रकार समोर आला आहे. अड्याळ चकारा चिचाड या मार्गावर वापरलेल्या इंजेक्शनच्या सिरिंजेस, रक्ताळलेली कापसाची बोळे, सुई आणि अन्य वैद्यकीय कचरा असेच रस्त्याच्या कडेला टाकण्यात आल्याचं पाहायला मिळालं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मार्ग दररोज नागरिक, महिला, विद्यार्थी वापरत असतात आणि या ठिकाणी अशा धोकादायक बायोमेडिकल वेस्टचा ढीग आढळल्याने नागरिक आक्रोश व्यक्त करत आहेत. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ चकारा चिचाड रस्ता हा परिसर शांत, निवांत आणि ग्रामीण जीवनाचा आरसा. सकाळी संध्याकाळी शेकडो नागरिक इथे फिरण्यासाठी येतात. शाळेत जाणारी लहान मुलं, वृद्ध, महिला सर्वजण हा रस्ता रोज वापरतात. परंतु या शांत रस्त्यावर आज दिसलेली दृश्य अंगावर काटा आणणारी आणि थेट मृत्यूला निमंत्रण देणारी. रस्त्याच्या कडेला पडलेल्या वापरलेल्या वैद्यकीय सुया, इंजेक्शन्स, रक्ताळलेली कॉटन, धारदार सुया, वैद्यकीय कचऱ्याचे ढिगारे ही दृश्य पाहताच परिसरातील नागरिक संतापले आहेत. स्थानिक नागरिक एकच प्रश्न विचारत आहेत, अनावधानाने एखाद्या मुलाच्या पायात ही सुई घुसली तर जबाबदार कोण? आरोग्य विभाग, स्थानीय प्रशासन की निष्काळजीपणा करून कचरा फेकणारे? शासनाचे नियम अगदी स्पष्ट आहेत. वैद्यकीय कचरा वेगळा, सीलबंद, सुरक्षित पद्धतीने नष्ट करणे आवश्यक आहे. परंतु इथे दिसते ती नियमांची पायमल्ली आणि गंभीर दुर्लक्ष. आरोग्य विभागाची जबाबदारी अत्यंत मोठी आहे. मात्र इथे वैद्यकीय कचऱ्यांचे सर्व नियम पायदळी तुडवले जात आहेत. कचरा कुठे आणि कसा टाकायचा, काय प्रक्रिया पाळायची, सर्व काही नियमांमध्ये स्पष्ट आहे. परंतु प्रत्यक्षात इथे दिसते अव्यवस्थता, निष्काळजीपणा आणि आरोग्य व्यवस्थेची लाजिरवाणी अवस्था. आरोग्य विभाग काम करतंय की ढोंग करतंय? या वैद्यकीय कचऱ्यामुळे संसर्गाची, अपघाताची आणि गंभीर आजारांची भीती वाढली आहे. प्रशासन कोणती कारवाई करतंय? दोषी कोण आणि ही परिस्थिती पुन्हा होऊ नये म्हणून कोणती पावले उचलली जाणार?
मी बाजारातली जे समाजजागृती प्रतिष्ठान इथली स्मृती अभ्यासिका आहे, तिथं अभ्यास करतो आणि सकाळ संध्याकाळी आम्ही इकडे गावाच्या बाजूला डोंगराळ परिसर आहे, रोड आहे, इथं आम्ही फिरायला येत असतो मन मोकळे करायला किंवा खूप आमचे जे कलिग आहेत ते रनिंगला येतात, जे पोलीस भरतीची तयारी वगैरे करत आहेत. तर आज सकाळी आम्ही आलो तेव्हा आम्हाला दिसलं की इथं बाजूला तिथं मेडिवेस्ट टाकलेला होता आणि जेवढं माझा अभ्यास आहे मला एवढं माहिती आहे की मेडिवेस्ट बाहेर वातावरणात टाकणे खूप घातक असते आणि वाचल्याप्रमाणे मला हे पण माहिती आहे की सुयांच्या त्या जे असतं, जे रक्तामुळे असतं, त्यामुळे खूप कंटॅमिनेशन होऊन आपल्याला एड्ससारख्या घातक बिमाऱ्या होऊ शकतात. त्यामुळे माझी अशी मागणी आहे की हा मेडिवेस्ट इथं फेकला कुणी आहे याची चौकशी, उच्च चौकशी आली पाहिजे आणि का फेकला आणि का कारण आहे त्याची, त्याला काही दुसरा पर्याय नव्हता का, याबद्दल चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.